येत चाललेली आहे आणि त्या अनुषंगानं बऱ्याचशा दिंड्या आपल्या करमाळा तालुक्यामधून पुढे वाटचाल करत आहेत. अनेक जणांच्या घरी दिंडी आलेली असते. सर्वत्र त्या ठिकाणी विठ्ठलाच्या रूपामध्ये किंवा एक विठ्ठलाचं नादमय त्या ठिकाणी जयघोष करत अनेक मंडळी त्या ठिकाणी पंढरपूरच्या दिशेने रवाना होत आहेत. तसेच स्वरूपामध्ये आपल्याही कुठेतरी या शिक्षणाच्या व्यतिरिक्त अध्यात्माचे विचार आपल्या मनामध्ये उतरावे यासाठी त्या ठिकाणी हरिभक्त पारायण ज्ञानेश्वर मिडगुले महाराज आणि त्यांच्या समवेत दुसरे हरिभक्त पारायण दत्तात्रय भुजबळ साहेब हे आपल्या समोर सर्वांना या ठिकाणी उद्बोधन करणार आहे. शैक्षणिक वातावरणाव्यतिरिक्त त्या ठिकाणी थोडस अध्यात्माचं वातावरण हे आपल्या समोर आपल्या मध्ये त्या ठिकाणी रुजवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर प्रथमतः या दोघाही महाराजांचं आपण आपल्या प्रशालेच्या वतीनं टाळ्या वाजवून जोरदार स्वागत करायचं. ते आपल्या समोर त्या ठिकाणी आपल्याला मार्गदर्शन उद्बोधन करत असताना आपण त्यांचे जे विचार आहेत ते शांत पद्धतीने ऐकून घ्यायचे. कुठलाही विद्यार्थी त्या ठिकाणी गोंधळ घालणार नाही किंवा माती करणार नाही. मी हरिभक्त पारायण या ठिकाणी ज्ञानेश्वर मिडगुले महाराज यांना विनंती करतो, आमच्या या सर्व विद्यार्थ्यांना आपण या ठिकाणी अध्यात्माच्या रूपानं मार्गदर्शन करावं, उद्बोधन करावं.
वाढते त्या ज्ञानाचे मंदिर हे, सत्य शिवाहून सुंदर हे. सुंदर अशा महात्मा गांधी विद्यालयाच्या गुरुजनांना वंदन करून तुम्हा विद्यार्थी बालमित्रांना ज्ञानेश्वर मिडगुलेचा मनापासून मनपूर्वक नमस्कार. फळाफुलांचा मळा पाहिजे, फळाफुलांचा मळा पाहिजे, आनंदाचा सोहळा पाहिजे. गावात मंदिरापेक्षाही सुंदर अशी शाळा पाहिजे, अशी सुंदर अशी तुमची शाळा महात्मा गांधी विद्यालय. जीवनामध्ये माणसाला जीवनामध्ये यशस्वी होण्यासाठी माणसाजवळ आत्मविश्वास हवा आणि तो आत्मविश्वास मिळवण्यासाठी थोडा तरी संतांचा आणि शिवरायांचा इतिहास ज्ञात हवा.
जगावं कसं हे आम्हाला छत्रपती शिवरायांनी शिकवलं, मरावं कसं हे शंभूराजांनी शिकवलं आणि वागावं कसं हे संत समाज सुधारकांनी शिकवलं. आता आपल्याला कुठं शंभूराजासारखं म्हणायचं? आपल्याला फक्त छत्रपती शिवरायांच्या आणि संतांच्या विचाराप्रमाणे जगायचंय. मुलांनो, मी तुम्हाला संतांचे विचार फार कमी सांगणार आहे. फक्त तुमच्या शाळेमध्ये एवढ्यासाठी आलोय, बऱ्याच मुलांना वाटतं अरे आम्ही गरीबाचे, आम्ही कमी हुशार, मी काळा, मी लुकडा, मी गुटका, माझं कसं होणार? तुमच्यातला प्रत्येक जण मोठा होणार, तुमच्यातला प्रत्येक जण मोठा होणार हा विश्वास देण्यासाठी संत निळोबाराय दिंडीतर्फे मी तुमच्या समोर उभा आहे. मुलांनो, टाळ्या कमी वाजवा, वेळ कमी आहे. मुलांनो, आपल्या भारताच्या राष्ट्रपती यांचं नाव काय? यांचा कलर कसा आहे? गोरा आहे का? आणि त्या कोणत्या जातीत जन्मल्या? मागास समाजात जन्मलेली एक मुलगी 6व्या 7व्या वर्षी त्यांच्या आई वडिलांचं खाणीमध्ये निधन झालं. अनाथ आश्रमामध्ये शिकली आणि इतकी शिकली कारण त्याला कोणताही आई वडील नव्हते, कोणी नव्हतं, आधार उरला नव्हता. मग तिचं अख्खं टॅलेंट तिनं शिक्षणामध्ये वापरलं. विद्यापीठामध्ये, शाळेमध्ये, हायस्कूलमध्ये, कॉलेजमध्ये, विद्यापीठामध्ये ज्या पुढे MPhil वगैरे डिग्र्या घेतल्या, त्या सगळ्या डिग्र्यामध्ये फर्स्ट क्लास फर्स्ट आलेली ती मुलगी आणि तिचं टॅलेंट बघून तिला राष्ट्रपती बनवलं, कलर बघून नाही. देवानं आपल्याला कोणता कलर द्यायचा, देवानं आपल्याला कोणता कलर द्यायचा, कोणत्या घराण्यात जन्म घालायचा हे आपल्या हातामध्ये नसतं. पण जन्मल्यानंतर, जन्मानंतर मृत्यूपर्यंतचा जो प्रवास आणि त्यामधला महत्वाचा प्रवास म्हणजे शिक्षण. मुलांनो, शिक्षण म्हणजे काय नको वाजू, वेळ कमी दिलाय सरांनी मला. मुलांनो, शिक्षण म्हणजे शून्यातून विश्व निर्माण करण्याचा मार्ग. शिक्षण म्हणजे स्वतःवरून स्वर्ग गाठण्याचा मार्ग. लोक मेल्यावर स्वर्गात जाण्याची इच्छा व्यक्त करतात, पण शिकला सवरलेला माणूस या पृथ्वी तलावर स्वर्ग उभा करू शकतो, इतकी ताकद या शिक्षणामध्ये असते. आणि मुलांनो, विद्या हे गरिबाचं धन आहे. विद्या हे गरिबाचं धन, श्रीमंतांचा अलंकार आहे. आणि असं धन आहे जगातला कोणताही चोरटा तुमच्यापासून हिरावून घेऊ शकत नाही. असं होईल का? एखादा चोरटा तुमच्या खिशामध्ये 100ची नोट आहे, ती काढून घेईल, पण तुमच्या डोक्यामध्ये एखादा अभंग आहे, एखादी कविता आहे, एखादा 29चा पाढा आहे, तो चोरटा काढून घेऊ शकेल का? आणि मुलांना, कोणतीही बहुमजली उत्तुंग इमारत उभारण्यासाठी पाया पक्का असावा लागतो. 10वीपर्यंत शिक्षण म्हणजे तुमच्या जीवनाचा पाया आहे, तो पक्का करण्यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा करा. लहानपणी तुम्हाला एक गोष्ट होती, दोन लहान प्राण्यांची शर्यत लागते आणि त्यामध्ये एक जिंकतो. कोण जिंकतो?
ससा चपळ होता तरी कासव का जिंकला? कारण तो थांबला नाही, झोपला नाही, त्याला आळस आला नाही. मग या लहानशा गोष्टीपासून तुम्ही काय शिकायचं? प्रत्येक धड्यामधून काहीतरी धडा घ्यायचा असतो. प्रत्येक कथेमध्ये काहीतरी मॉरल असतं, तात्पर्य असतं, काहीतरी प्रत्येक गोष्टीमधून काहीतरी बोध घ्यायचा असतो. मग या लहानशा गोष्टीपासून तुम्ही एवढं शिकायचं, त्या कासवाप्रमाणे नियमित रोजच्या रोज अभ्यास, गृहपाठ, होमवर्क जर केला ना, तर जगातली कोणतीही शक्ती त्या कासवापासून जर फक्त तुम्ही एवढंच शिकला, रोजच्या रोज अभ्यास गृहपाठ केला, तर जगातली कोणतीही शक्ती तुम्हाला मोठं होण्यापासून रोखू शकत नाही. असं होणार आहे का? एखादा चीनचा सैनिक येईल, पाकिस्तानचा आतंकवादी येईल आणि म्हणल, ए बाळ्या नाळ्या काळ्या घालू का गोळ्या, म्हणणार आहे का? जगातली कोणतीही शक्ती तुम्हाला मोठं होण्यापासून रोखू शकत नाही. परंतु काही शत्रू आहेत आणि ते शत्रू कुठं बाहेर नाहीत, तुमच्या आतमध्ये आहेत. कोणते कोणते शत्रू आहेत आतमध्ये? टिंबटिंब हा माणसाचा सगळ्यात मोठा शत्रू कोणता? आळस, कंटाळा, बेफिकिरी. नाही अभ्यास केला तर काय सर थोडंसं रागवतील. मुलांना तुमच्या माहितीसाठी सांगतो, सरांचं काय बिघडणार नसतं. तुम्हाला मोठं व्हायचं असेल आतले शत्रू पहिले बाहेर काढा. आणि त्यापेक्षाही जानी दुश्मन आहेत तुमचे, पण ते थोडक्यात सांगतो, तुम्हाला फार आवडतात, पण ते तुमचे दुश्मन आहेत. शत्रू आणि दुश्मन या शब्दाचा एकच अर्थ होतो, परंतु तो तुमचे ज्ञानी दुश्मन आहेत. जीवापेक्षाही प्रिय अभ्यास, गृहपाठ, होमवर्क सोडून तुम्ही 7 ते 7:30, 8 ते 8:30, 9 ते 9:30 त्याच्या पुढं टुळू टुळू बघत बसता. कोणता तो मोबाईल तर आहेच, पण त्याच्या अगोदर टीव्ही. आणि सरांना सांगता, गृहपाठ राहिल्यावर सरांना सांगता का माझं डोकं दुखत होतं, आणि तुम्ही डोकं कुठे लागलं होतं, लावलं होतं? तुझ्यात जीव रंगला. काय मालिका असतात नका बघू मुलींनो. तुम्हाला जर पुढे आयुष्यामध्ये बोलणी खायची नसतील तर तुम्ही तो मालिकातला वेळ आईला आई वडिलांनी जी कामं आहेत ना, एखादा शेतकऱ्याचा असेल तर बाहेर गायला खाया टाका, तिथं शेण काढा, आणि आई वडिलांनी जी कामं आहेत ना, आईचा स्वयंपाक करायला शिका. टीव्हीतला टाईम तुम्ही स्वयंपाकामध्ये काम शिकण्यासाठी करा, पण टीव्हीतला आणि मोबाईलमधला टाईम काढा, कारण मोबाईल तर सगळ्यात मोठा ज्ञानी दुश्मन आहे. आपल्या घरामध्ये लहान बाळ रडत असलं, आई काय करते? खुळखुळा हातामध्ये देते का त्याला अंगाई गीत गाते, बाळा जो जो रे, काय करते? बघा, पहिलं जर बाळ रडत असलं तर आई त्याला गाणं म्हणायची. बघा, गाणं म्हणायची आणि गाणं म्हणून त्याला थोपटायची, थोपटून निजवायची आणि मग झोपायची. परंतु आत्ताची आई तसं करत नाही. आत्ताची आई बाळ रडायला लागलं, हातात मोबाईल देते.
आणि मुलांनो, त्या मोबाईलची लायटिंग, त्या मोबाईलची लायटिंग एवढी प्रकाश इफेक्टिव्ह असते आणि त्या लहान बाळाच्या डोळ्याची आवरणं एवढी नाजूक असतात. आमच्या पुणे जिल्ह्यातल्या नगररोडल्या वाघोली, शंकरापूर, सनसवाडी 7 ते 10 वर्षाच्या 4-5 मुलांची डोकी खराब झाल्या, हँग झाली पोरं, बधीर झाली, काही कळत नाही. 30 ते 35 लाख रुपये घातले तरीही पोरं बरी झाली नाही. मुलांनो, आपल्या घरामध्ये लहान बाळाला आई जर मोबाईल देत असेल ना, तो लपून ठेवा आणि तुम्ही वापरू नका. मोबाईल चांगला आहे कशासाठी? फक्त शैक्षणिक, आपल्याला एखादा प्रबंध निबंध शोधायचा आहे, कवितेची चाल शोधायची, एवढ्या पुरताच वापरा. मला एक 4 नातवंड आहे, 9वी पर्यंत माझी नातवंड आहे, पण आम्ही त्यांच्या हातामध्ये मोबाईल देत नाही. त्यांनी मागितलं मला शाळेचं बघायचंय, आम्ही शेजारी बसतो आणि मग बघतोय, शाळेतच बघतोय का दुसरं काहीतरी बघतोय. तिसरा डीजे. मला सांगा, तुमच्या गावातले पोरं फार चलाख दिसतात. डीजे पुढं कोण कोण चांगलं नाचतं? हातवर करा. डीजे पुढं, डीजे वाजला का घरातलं जेवायचं सोडून होम डीजे पुढे जातं आणि मग लुंगी डान्स लुंगी डान्स करतं. कोण कोण? डीजे हा तुमचा जानी दुश्मन आहे. डीजे मुळे एका 95% मार्क असलेल्या 10वीच्या मुलाचं डोकं हँग झालं, 35 लाख खर्च झाला, तरी तो मुलाचं ऑपरेशन केलं, मुलगा बरा झाला नाही. मुलगा बरा झाला ऑपरेशन केल्यावर, पण त्या डोक्यामध्ये ज्या रक्तवाहिन्या असतात ना, त्या रक्तवाहिन्या जॉईंट झाल्या नाही आणि मग पर्यायानं त्याचा स्मृती भ्रम झाला. म्हणजे त्याला अर्ध आठवतं, बाप आठवला तर आई आठवलं नाही आठवत नाही, आई आठवलं तर बाप आठवत नाही. मात्र त्याला एक नक्की आठवतं. काय नक्की आठवतं? काय? डीजे सारखं कुठंतरी वाजलं का ते गोदाडो खेकाटून येतं, उठून उड्या मारायला लागतं आणि म्हणतं आता माझी, आता माझी. हे पाठ आहे तुमचं. दोन अभंग कोणाचे पाठ आहेत का? दोन कविता कोणाचे पाठ आहेत का? आणि मग ते सटकली बटकली हे कशाला पाहिजे? मुलांना संतांचे अभंग 700 वर्षानंतर प्रत्येक गावामध्ये काकडा भजन, हरिपाठ, प्रवचन, कीर्तन गायले जातात, ते ताजे तवाने वाटतात. परंतु ते डीजेचं गाणं, ऑर्केस्ट्रा, सिनेमाचं गाणं एकच वर्ष येतं, दुसऱ्या वर्षी गायब होतं. मला सांगा, 7 वर्षापूर्वी आलेली ती शांताबाई परत दिसली का? मग आला बाबूराव, तो दिसला का? तिसऱ्या वर्षी आवाज वाढव डीजे तुझ्या. म्हणजे एकच वर्ष गाणं टिकतं, ते तुम्ही डोक्यामध्ये घेता. तर संतांचे अभंग 700 वर्षानंतर प्रत्येक गावामध्ये रूप पाहता लोचनी, देवाच्या द्वारी, सुंदर ते घन, अवघाचे संसार, देवलेचे रूप, जे का रंजले गांजले, 700 वर्षानंतरही ते ताजे तवाने वाटतात. मुलांनो, जो अभंग, जो मुलगा 5 अभंग पाठ करेल त्याला मी हरिपाठ देणार नाही वर्षामध्ये. पुढल्या वर्षी आल्यावर तिथं म्हणून दाखवावे लागतील. आणि जो मुलगा एखाद्या प्रश्नाचं उत्तर देईल त्याला पुस्तक देणार आहे त्याच्या नावानं, ते लायब्ररीमध्ये असेल, त्याला हरिपाठ मिळेल. मुलांनो, खरं तर तुमची पिढी सर, आमच्या 70 पेक्षा तुमची 35ची पिढी हुशार आहे आणि 35 पेक्षा ही ती 10, 12, 15ची पिढी हुशार आहे. पण भानगड काय झाले? जरा जास्तच हुशार आहे. ते चांगलं एक तर यांच्यापर्यंत पोहोचत नाही, पोहोचलं ते डोक्यामध्ये घेत नाही. मुलांना, तुमच्यातला प्रत्येक जण मोठा होऊ शकतो. द्रौपदी मुर्मू मोठी झाली. तामिळनाडूतली एक मुलगी, शेळ्या वळणारी मुलगी, तिचं नाव PT Usha. माहिती का कोण होती ती? धावपटू. पण तिला काही एकाएकी पदक मिळालं नाही. ती चमकली शाळेमध्ये. सरांना ती पोरगी इतकी पळते म्हणल्यावर शाळेमध्ये नंबर आला, तालुक्यात आला, जिल्ह्यात आला, तामिळनाडूमध्ये आला आणि नंतर आपल्या भारतामध्ये स्पर्धा झाली, तिच्यात तिनं सुवर्ण पदक मिळवलं. आणि मग शेवटी तिला आंतरराष्ट्रीय स्पर्धेमध्ये बेजिंगला पाठवलं. तिथं मुलांनो, त्या PT उषाचं पदक फक्त 9 सेकंदावर हुकत होतं. 9 सेकंदावरनं पदक हुकत होतं. तिने हार मानली नाही, तिने हार मानली नाही. काय होतं, एखाद्या मुलाला मार्क कमी पडली का तो लगेच नाराज होतो. मुलांना कमी मार्क पडली तर हार मानायची नाही, आपण जय्यत तयारी करायची, पुढे तयारी करायची. तिने हार मानली नाही. असफलता, असफलता एक चुनौती है, उसे स्वीकार करो. क्या कमी रह गई देखो और सुधार करो. जब तक सफल ना हो, जब तक सफल ना हो, नींद चैन को त्यागो तुम, संघर्ष का रास्ता छोड़कर मत भागो तो, क्योंकि कुछ किए बिना ही जय जयकार नहीं होती, कोशिश करने वालों की. कोशिश करायची, प्रयत्न करायचा, परत अभ्यास नेटानं करायचा आणि मग पुढं आपण सफल होतो. तसं तिने हार मानली नाही. रोज प्रॅक्टिस करायची. आपल्या गावामध्ये, तामिळनाडूमध्ये तिचं गाव, या गावातून त्या गावामध्ये 5 किलोमीटर, परत मागं 10 किलोमीटर रोज सराव करायची, रोज सराव करायची. परंतु तिचं पदक तिला, तिचं सेकंद 9 सेकंद तुटत नव्हते. पण एकदा काय झालं, जरा ताट बसा ताट, कारण थोड्याच वेळामध्ये, अर्ध्या तासामध्ये मी तुमची बॅटरी इतकी फुल चार्जिंग करून देणार आहे. तुम्ही यशस्वी झाल्याशिवाय, तुम्ही मास्टर डिग्री पर्यंत पोहोचल्याशिवाय उतरणार नाही. फक्त तुम्ही एक चांगला विचार डोक्यामध्ये घ्या. तुम्ही पाऊस पडलेला पाहता, पाऊस, पावसाचा एक थेंब मातीमध्ये पडतो, विरून जातो. एक थेंब सापाच्या तोंडामध्ये पडतो, त्याचं विष होतं. एक थेंब आळवावर पडतो, ते 100 मोत्यासारखा चमकतो, उन्हामध्ये विरघळून जातो. परंतु एखादा थेंब शिंपल्यामध्ये पडतो, त्याचा मोती होतो. माझ्या विचाराचा एक थेंब तुमच्या कानाच्या शिंपल्यामध्ये पडून त्याप्रमाणे वागण्याचा, जगण्याचा प्रयत्न केला, तुमच्यातला प्रत्येक जण मोठा होऊ शकतो. ती PT Usha त्या पलीकडल्या गावामध्ये गेली. पलीकडल्या गावातून मागं जशी फिरली, तसं त्या गावामध्ये 5, 10, 12 कुत्र्यांची भांडणं लागली होती. कुत्र्यांची कळवण तुम्ही पाहिली ना? कुत्र्याची कळवण लागल्यावर एक कुत्र तिच्या मागे पळालं, बाकीची कुत्री त्या कुत्र्याच्या मागे पळाली. त्या PT उषाला वाटलं, सगळी कुत्री मागे लागली आणि मग त्या कुत्र्याच्या भ्यानी ती चिंगाट पळाली, सांगाट पळाली, पुंगाट पळाली. 9 सेकंद सोडा, 15 सेकंद तोडले आणि पहिल्याच वर्षी आपल्या भारताला सुवर्ण पदक मिळालं स्पर्धेमध्ये. मुलींनो, ती का पळाली?
कुत्र्याच्या नाही. तुम्हाला कशाचं भय आहे? तुम्हाला भीती आहे, आपलं करिअर घडलं पाहिजे, आपण यशस्वी झालं पाहिजे, आपण शिकून सवरून मोठं झालं पाहिजे. हे करिअरचं कुत्रं तुमच्या मागे लागलेलं आहे. सर, एक सामाजिक समस्या आहे, ही लहान मुलं आहेत म्हणून सांगत नाही, पण प्रत्येक गावामध्ये जी पोरं आता अभ्यास करत नाही, तो का बेकार सारखं कुठंतरी 4 दिवस पाटलांचा बैलगाडा तिकडेच राहणं करतात. काही मुली 2 दिवस मामाच्या मावशीच्या गावाला जातात, पर्यायाने शाळा बुडते, पोर्शन मागे राहतो आणि या स्पर्धेमध्ये ऑटोमॅटिक ती मागं पडते त्या ससाच्या आणि कासवाच्या गोष्टीप्रमाणे. म्हणून तुमच्यातला प्रत्येक जण मोठा होऊ शकतो. मला सांगा, तुम्हाला मोठं व्हायचंय का? नक्की? एक काम करा, 1 मिनिटाचं काम सांगतो. आता मी काय सांगत होतो याच्या अगोदर? प्रत्येक जण मोठा होऊ शकतो. तुम्हाला APJ Abdul Kalam नाव माहित आहे? कोण होते? मिसाईल मॅन, संशोधक, राष्ट्रपती झाले. ते राष्ट्रपती काय उगाच नाही झाले. अहो, पाचवीला असताना ते पेपर टाकायचे. त्यांच्या घरामध्ये मुस्लिम समाजातला एक मुलगा, खायची पंचायत होती, घरामध्ये काही उत्पन्नाचं साधन नव्हतं, बाप वगैरे काही काम करायला बेकार होते. आणि मग ते पाचवीला असताना पेपर टाकायचे. पेपर टाकता टाकता उरलेल्या पेपर मधले किंवा पेपरच्या मागल्या पानावर जे लेख असतात ना, ते लेख वाचायचे. लेख, इतके लेख त्यांनी वाचले आणि मग त्यांच्या डोक्यात वाटलं, आणि आपणही काही करू शकतो, आपणही काहीतरी करू शकतो. आणि मग त्यांनी संशोधन क्षेत्रामध्ये एंट्री केली आणि ते मिसाईल मॅन बनले आणि राष्ट्रपती बनले. मुलांना कोणत्या घराण्यात जन्म घ्यायचा हे आपल्या हातामध्ये नाही, परंतु कसं शिकून सवरून मोठं व्हायचं. तुम्ही अंबानी हे नाव ऐकले का? अंबानी कोण आहे? उद्योगपती, बरोबर? तो काय एकदम उद्योगपती झाला का? अहो, एका पेट्रोल पंपावर कलकत्तामध्ये पेट्रोल भरणारा मुलगा उद्योगपती झाला. तो का झाला सांगू कसा झाला? तो त्या पेट्रोल पंपावर पेट्रोल भरत होता. पेट्रोल भरत असताना त्याने एक चांगली नवीन मॉडेलची गाडी पाहिली आणि ती गाडी पाहिल्यावर तो स्वप्नामध्ये दंग झाला. त्या गाडीकडे पाहतच राहिला. अशी गाडी, अशी गाडी आपल्याला असती तर, अशी गाडी आपल्याला असती तर. त्या गाडीकडे पाहतच राहिला आणि त्या वेळेला खाली पेट्रोल आहे ना, ते पेट्रोल सांडलं. पेट्रोल सांडत होतं. मालकानं पाहिलं, मालक जवळ आले, अरे काय तुला अक्कल आहे का नाही, एवढं नुकसान केलं. त्याला रागावला आणि रागावल्यावर पेट्रोल कामातून काढून टाकला. मग काढून टाकल्यावर त्याने स्वप्न बघितलं होतं त्या गाडीचं. मुलांना, त्यानं दिवसा स्वप्न बघितलं होतं, रात्री पडलेली स्वप्न सकाळी पूर्णपणे आठवत नाही. त्यानं दिवसा उजाड सताड डोळ्यांना उघडं ठेवून जिवंतपणे जागेपणे स्वप्न बघितलं होतं, मला अशी गाडी पाहिजे. मग तो दुसऱ्या पंपावर कामाला लागला. 18-18, 24-24 तास ड्युटी केली आणि ड्युटी केली, थोडे पैसे वाचवले, पेट्रोल पंप खरेदी केला आणि नंतर तो भारतामधला एक नंबरचा उद्योजक झाला. तो फक्त त्याने स्वप्न बघितलं, अरे या मालकानं मला एवढं रागावलंय, नोकरीवरून काढलंय काय मी उद्यासाठी. आणि तो 30 वर्षां 20 वर्षानंतर तशी तिच्यापेक्षा मोठी मॉडेलची गाडी घेऊन त्या पंपावर गेला डिझेल भरायला. आणि मालकानं पाहिलं, मालकानं त्याला नमस्कार केला. आणि तो माणूस काय फुकट मोठा झाला नाही, त्यानं कष्ट केले, मेहनत केले, तो मोठा झाला. तुमच्यातला प्रत्येक जण मोठा होऊ शकतो. मुलांनो, आता मला वाटतं वेळ कमी झाले, संपत आलेला आहे, 10-5 मिनिटं कमी आहे. मी तुम्हाला एक प्रश्न विचारतो, छत्रपती शिवरायांच्या दोन्ही मुलांची आणि सुनांची नावं काय? एक जण पुढे या, त्याला हरिपाठ देणार आहे आणि त्याच्या नावानं पुस्तक या, पटकन पटकन या, जो पहिला मिळेल त्याला मिळेल. एक जण जगावं कसं हे छत्रपती शिवरायांनी शिकवलं, मरावं कसं. आणि माणसाला जीवनामध्ये यशस्वी होण्यासाठी माणसाजवळ आत्मविश्वास हवा आणि तो आत्मविश्वास मिळवण्यासाठी थोडा तरी संतांचा आणि शिवरायांचा इतिहास ज्ञात हवा. थोडा तरी संतांचा आणि शिवरायांचा इतिहास ज्ञात हवा. याचं नाव तर याचं नाव ह्या पुस्तकावर लिहा आणि हे पुस्तक लायब्ररीमध्ये त्या तुझं नाव लिहा याच्यावर. कारण बघा, ट्रेनिंग पाहिजे, स्टेजवर येऊन उत्तर द्यायचं, तुम्हाला बोलता आलं पाहिजे, गाता आलं पाहिजे आणि पोहता आलं पाहिजे. तुम्हाला तिन्ही गोष्टी कशा येतील? तुम्ही जर पहिलं गायला शिकला, तुम्ही जर गायला तर तुम्हाला बोलता येईल. कारण बोलता का आलं पाहिजे? उद्या तुम्ही शिकाल, ITI, diploma, engineering काहीतरी व्हाल, एखाद्या ठिकाणी इंटरव्ह्यू द्यायला गेला आणि तुम्हाला सगळं येत असलं पण बोलायची सवय नसली तर तुम्हाला नोकरी मिळणार नाही. पण मुलांनो, तुम्हाला बोलता आलं पाहिजे. आणि मी तुम्हाला आता फक्त दोनच ओळी, फक्त दोनच ओळी माग म्हणायच्यात. त्या दोन ओळीचा अर्थ काय हा डोक्यामध्ये घ्यायचा आणि त्या अर्थाप्रमाणे वागायचं. गाणाबाया नाव ऐकलं का तुम्ही? मीराबाई, मीराबाई ऐकलं ना? नाचूंगी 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 नाचूंगी, तिथं ते भजन होतं. ती देवापुढे नाचायची आणि आता तुम्ही डीजे पुढे नाचता. डीजे पुढे नाचल्याने डोकं खराब होतं. त्या माणसाचं मुलाचं डोकं खराब झालं, 50 लाखाची जमीन विकली. मला सांगा, तुमच्या घरी जमीन आहे का? मग डीजे पुढे जाताय, जमीन घालवायची का? मोबाईल, टीव्ही, डीजे हे तुमचे जानी दुश्मन आहेत, त्यांच्यापासून दूर राहा. आणि एक मीराबाईचं भजन होतं बघा, जैसी लागी लगन म्हणा, मीरा हो गई मगन, हे तो होतो हरी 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 गुण गाने लगी.
म्हणजे काय अर्थ होतो याचा? जैसी लागी लगन म्हणजे मीराबाईला श्रीकृष्णाच्या भक्तीची एवढी आवड, एवढी गोडी निर्माण झाली होती, तशी गोडी तुम्हाला अभ्यासाची निर्माण झाली आणि मीरा हो गई मगन. म्हणजे मीराबाई त्या श्रीकृष्णाच्या भक्तीमध्ये एवढी मग्न, लीन, तल्लीन झाली होती. तसं जर तुम्ही अभ्यासामध्ये मग्न झाला तर जगातली कोणतीही शक्ती, आधी सांगितलं, चीन पाकिस्तान सुद्धा तुम्हाला मोठं होण्यापासून रोखू शकत नाही. मित्रांनो, वेळ संपलेला आहे. फक्त आता एक उत्तर द्या, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा फुले यांच्या मुलाचं नाव काय? कुणाला माहिती आहे का? माहिती असेल तर सांगा पटकन. मुलांना, वेळ संपलेला आहे. आयुष्यामध्ये जगा इतकं. माहिती आहे का कुणाला? ज्यांना मुलींना शिक्षणाची संधी उपलब्ध करून दिली त्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले. आणि विद्येचे विश्लेषण करताना त्यांनी सांगितलं, विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना वित्त गेले, वित्ताविना शूद्र खचले, अवघे अनर्थ या विद्येने झाले. त्या विद्येचे जनक महात्मा ज्योतिबा फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मुलाचं नाव, मानसपुत्राचं नाव काय सांगताय का कुणी? नाही माहिती? बरं जाऊ द्या. तुमच्या आवडीचा प्रश्न, तुमच्या आवडीचा प्रश्न विचारतो. तुम्ही एक पिक्चर पाहिला होता सैराट, बरोबर? त्या सैराट मधला हिरो आणि त्याच्या दोन्ही मित्रांची नावं सांगा. तिघांची नावं कोण सांगते का? ये पटकन पटकन या वर, त्याला बक्षीस. ये सर वर. काय काय बघा, लंगड्या पारश्या याला माहिती आहे. मला सांग बाळा, या लंगड्या आणि पारश्या याची गरज आहे का? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, छत्रपती शिवराय यांच्या इतिहासाची आपल्याला गरज आहे? कोणाची गरज आहे? लंगड्याची गरज आहे का? नाही ना? पण जे नको नको ते या पोरांच्या पक्क डोक्यात असतं. सर, पण जे पाहिजे ते आपल्याला गरज आहे. महात्मा ज्योतिबा फुले, आंबेडकर, शाहू फुले यांचा इतिहास आपल्याला ज्ञात हवा, कारण इतिहासाच्या पानी पानी हे पुस्तक घे आणि काय कर, पाच अभंग पाठ कर. पुढल्या वर्षी येईल मी, त्यावेळेला म्हणून दाखवता आले पाहिजे. तो लंगड्या काय, त्याचा लंगड्याचा विचार करू नको, कारण तू मोठा व्हायचंय. बस मित्रांनो, जगावं कसं? तुम्हाला एवढं सांगतो, जगा इतकं, जगा इतकं आयुष्य कमी पडेल, शिका इतकं डिग्र्या कमी पडतील, हसा इतकं आनंद कमी पडेल, तेवढा असेल तर नशिबाचा फासा निखळून पडेल. परंतु मुलांनो, प्रयत्न इतका करा, अभ्यास इतका करा, विठ्ठलाला, पांडुरंगाला, या देवांना तुम्हाला देणं भागच पडेल, देणं भागच पडेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्याला थोडस त्या ठिकाणी एका वेगळ्या विश्वामध्ये नेऊन आपल्याला काय हवं आणि काय नको, भविष्यामध्ये आपण काय झालं पाहिजे या स्वरूपामध्ये मार्गदर्शन केलं. आपल्याकडे आलेल्या या दोन्ही महाराजांचं अतिथी देवो भव या वृत्तीप्रमाणे आदरातिथ्य करणं आपलं कर्तव्य असतं, जबाबदारी आहे. आणि हेच त्या ठिकाणी त्यांचे असणारे विचार ज्यावेळेस आपण ऐकले त्यावेळेस आपल्याला वेगवेगळ्या संत महात्म्यांची त्या ठिकाणी असणाऱ्या गरिबी परिस्थितीवरती मात करून कसं शिक्षण घेतलं, आपल्याला चांगल्या रीतीने मार्गदर्शन केलं, त्याबद्दल मी सर्वप्रथम या ठिकाणी हरिभक्त पारायण ज्ञानेश्वर मिडगुले महाराज यांचं मनापासून आभार मानतो आणि प्रशालेचे उपप्राचार्य श्री भगवान सर यांना विनंती करतो की आपण महाराजांना त्या ठिकाणी गुलाब पुष्प श्रीफळ देऊन त्यांना सन्मानित करण्यात यावं. आणि आपल्या सर्वांना विनंती करतो, आपण जोरदार टाळ्याच्या गजरामध्ये त्या ठिकाणी महाराजांचं त्या ठिकाणी स्वागत करावं. आपल्या उगवत्या वाणीनं दुसरे महाराज दत्तात्रय भुजबळ महाराज हे आपल्याकडे त्या ठिकाणी उपलब्ध आहेत, यांचे भगवान सरांच्या शुभ हस्ते सन्मान करण्यात.